शहरात कामासाठी आलेल्या उत्तर प्रदेशमधील परप्रांतीय तरुणाचा स्वामी समर्थ घाटावरील कृष्णा नदीत पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. फैजल अली अत्तर अली मंसुरी, वय वर्ष 20, राहणार उत्तर प्रदेश, सध्या पत्रकार नगर SANGLI असे मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. सदरची घटना सोमवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. स्पेशल रेस्क्यू टीमच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढण्यात आला. आणि याबाबत अधिक माहिती अशी की मृत फैजल अली अत्तर अली मंसुरी हा मूळचा उत्तर प्रदेश येथील असून सध्या कामासाठी तो SANGLIतील पत्रकार नगर येथे राहतो. सोमवार दिनांक 3 मार्च रोजी सुट्टी असल्याने मित्रांसोबत दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास स्वामी समर्थ घाटावर पोहण्यासाठी आला होता. पोहताना खोल पाण्यात पुढे गेला, परंतु त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडू लागला. स्थानिक नागरिकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला यश आलं नाही. आणि या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी स्पेशल रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. टीमच्या सदस्यांनी काही मिनिटात मंसुरी याला तळातून बाहेर काढून शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं. पुढील तपास SANGLI शहर पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.